प्लायमध्ये 11/6/2024, 11/6/2024 प्लायमध्ये 2 बाय 4मध्ये एक नंबर काउंटर आलेले आहे.
हो, ते जाळ्या आहेत किती हो?
कोणाला संडाससाठी रॅक पाहिजे असेल, तयार आहे. पूर्ण 2 बाय 6मध्ये तयार रॅक मिळून जाईल. जबरदस्त कपडे ठेवायसाठी रफ अँड टफ प्लायमध्ये, रफ अँड टफ 1+1 प्लायमध्ये माल आलेला आहे. 1+1 प्लायमध्ये काउंटर आहे 2 बाय 4मध्ये. व्हाईटमध्ये 2 बाय 3 बाय 6मध्ये काउंटर आलेले आहेत. प्युअर प्लायमध्ये माल आलेला आहे. अलमारे आलेले आहेत, लोखंडी अलमारे 1+1 सज्जामध्ये जबरदस्त माल आलेला आहे. रॅकाचा माल आलेला आहे. कपट 2 बाय 3 बाय 2, 2 बाय 3मध्ये जबरदस्त रॅक आलेले आहे. खुर्च्याचा माल बघून घ्या. हायटेक खुर्च्या, एक नंबर खुर्च्या, जबरदस्त खुर्च्या. टोपल्याचा माल, टोपल्याचा माल, बकेटीचा माल, मोपचा माल. बाहेर 1500 रुपयाला मोप. बारसचे मोप जबरदस्त, पावसाळ्यासाठी जबरदस्त माल आलेला आहे 1000 रुपयाला. चेअर्स, खुर्च्याचा माल भरपूर स्टॉक आलेला आहे. खुर्च्याचा स्टॉक आलेला आहे, भरपूर स्टॉक आलेला आहे खुर्च्याचा. लवकर या, लवकर न्या. जबरदस्त. अलमाऱ्यामध्ये माल मस्त आलेला आहे. पीओपी शीट आलेले आहेत 2 बाय 2 मध्ये. पंखे, बजाजचे पंखे आलेले आहेत. Wall fan, light, Light, POP light.
Disconnected.
बोर्डाचा भरपूर स्टॉक आलेला आहे.
सर्व लाईट 15 वॅट, 1080. जबरदस्त, भरपूर स्टॉक आलेला आहे. पूर्ण चालू कंडिशन. 200त 1, 500त 3. बजाजचे पंखे. कचऱ्यापेटी आलेले आहेत. जबरदस्त कचऱ्याच्या पेट्या आलेल्या आहेत. रफ अँड टफ, एकदम जबरदस्त. Computer setup, computer setup i3मध्ये 8 GB RAM, 128 GB SSD, 22 इंची मॉनिटर. प्राईस 16,500, नेगोशिएबल. कीबोर्ड, माऊस सगळं नवीन, पेटी पॅक. 22 इंचामध्ये इंटॅक्टची पेटी पॅक डिस्प्ले. हो, कनेक्ट केला का? थांबा जराशी. Asus MacBook Pro, Dell.
Connected.
Lenovo touch पॅडमध्ये लिनोवाचा माल आलेला. टच जे काय पाहायचं ते इथे येऊन पहा. थांबा. ॲपलचे आयमॅक्स 22 इंचामध्ये. स्पीकर आलेले आहेत, स्पीकर आलेले आहेत. वाजव.
वाजवा म्हणा इकडे.
हे बघा. जबरदस्त कलर कॉम्बिनेशन.
आपको पता है कि आप बस 50 रुपए से इंडियन शेयर मार्केट में अपनी इन्वेस्टमेंट जर्नी स्टार्ट कर सकते हैं? मतलब इन्वेस्टमेंट
पण फुल चालू आहे.
धरलेला हात सोड तू कृष्णा.